समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. शेरीमळा आमणापूर तालुका पलूस येथे दरोडा टाकण्याच्या हेतूने सशस्त्र फिरणाऱ्या सहा आरोपींविरुद्ध पलूस पोलिसात बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. त्यातील तिघांना पलूस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत पलूस पोलीस ठाण्याकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, पलूस तालुक्यातील शेरीमळा आमणापूर येथे दरोडा टाकण्याच्या हेतूने सशस्त्र फिरणारे काही संशयित शनिवारी सकाळी 11:25 ते 11:40च्या सुमारास फिरताना आढळून आले आहेत. यामध्ये संशयित आरोपी लखन उर्फ आकाश नारायण भोसले वय 23 वर्ष, नागदा विलास भोसले वय 40 वर्ष, दोन्ही राहणार नवापूरवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर, रोहित जनार्दन पवार वय 23 वर्षे, राहणार शेनोली, तालुका कराड, जिल्हा सातारा व इतर तीन अनोळखी संशयित इसमांविरुद्ध police head constable Ramesh Kirpekar यांनी पलूस पोलीस ठाण्यात वर्दी दिली आहे. यामधील तिघांना ग्रामस्थांच्या मदतीने ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले असून इतर आरोपींच्या शोधात आमणापूर, धनगाव, विठ्ठलवाडी, औदुंबर, अंकलखोप, संतगाव, सूर्यगाव, नागठाणे परिसरात पलूस आणि भिलवडी पोलिसांच्याकडून जोरदार शोध मोहीम राबवण्यात येत आहे. सदर आरोपींच्या ताब्यातील एक लाल रंगाची बॅग, दोरी, दोन कटावणे, धारदार दुपाती चाकू, मिरचीपूड, लोखंडी सत्तूर, लोखंडी पाना, लगोरी, कटर, कात्री, हँडग्लोव्ज तीन जोड, दोन काळ्या व राखी रंगाच्या कानटोप्या, निळा मास्क, दोन बॅटऱ्या, पॅराशूट तेल बाटली असे दरोडा टाकण्याच्या हेतुपूर्वक घेतलेले साहित्य पलूस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत पलूस पोलिसात दरोडा टाकण्याच्या हेतूने सशस्त्र फिरणाऱ्या सहा आरोपींविरुद्ध बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक तपास पलूस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील करीत आहेत.
माननीय पोलीस अधीक्षक सांगली श्री घुगे सर, माननीय ॲडिशनल SP madam Shrimati Ritu Khokhar madam व तासगाव पोलीस विभागाचे DYSP Shri Thorbole sir यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे घरफोड्यांचं प्रमाण वाढलं होतं, त्या अनुषंगाने सतर्क पेट्रोलिंग आणि गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने ज्या सूचना दिल्या होत्या, त्या अनुषंगाने आम्ही काल दिनांक 10/8/2024 रोजी पेट्रोलिंग करत असताना पलूस पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनुगडेवाडी परिसरात 7-8 संशयित इसम फिरत असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आमचा पोलीस स्टाफ तिथे गेलो असता ते संशयित इसम उसाच्या शेताचा आधार घेऊन कृष्णा नदीच्या पात्रातून भिलवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्यांनी पलायन केलं होतं. त्यावेळी भिलवडी पोलीस स्टेशनचे सपोनी श्री भिलावे साहेब व त्यांच्या स्टाफ आणि तेथील ग्रामस्थ आणि पलूस पोलीस स्टेशनचे स्टाफ यांच्या माध्यमातून त्या संशयित इसमांपैकी 3 इसमांना पकडण्यात आम्हाला यश आलं. त्या 3 इसमांच्याकडे मिळालेली जी बॅग होती त्या बॅगमध्ये दरोडा टाकण्यासाठी जे जे साहित्य असतं, उदाहरणार्थ चटणीची पावडर, कटावणी, पाना, चाकू, सत्तूर ह्यासारखे अत्यंत सशस्त्र अशा पद्धतीनं तो दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना ह्या 3 आरोपींना आम्हाला पकडण्यात यश आलेलं आहे. त्यांच्यावरती भारतीय न्याय संहिता कलम 310(5) व आर्म ॲक्ट 425 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर आरोपींना अटक करून त्यांची जी उर्वरित साथीदार आहेत त्यांना पकडण्याची आम्ही मोहीम हाती घेतलेली आहे. त्यांना लवकरात लवकर पकडून इतर गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
ड्रोनचाही आपण वापर केला का?
हो, हे आरोपी ऊसाच्या शेतात लपून हे करण्याचा प्रयत्न करत होते. तर ऊसाच्या शेतात जाऊन त्यांना शोधणे हे थोडंसं अवघड भाग असल्यामुळे ड्रोनच्या सहाय्यानं आम्ही त्यांचं लोकेशन वगैरे फाइंड आउट करून त्यांना पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.